विठ्ठल भक्त आणि वारकरी संप्रदायात शाकाहार हा सर्वश्रेष्ठ आहार मानला जातो. मांसाहार, मद्यपान अशा गोष्टींना वारकरी संप्रदाय विठ्ठल भक्तांमध्ये थारा नाही. अशातच पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बीव्हीजी कंपनीकडून चिकन मसाला भेट देण्यात आला आहे. विठ्ठल मंदिरामध्ये बीव्हीजी कंपनीकडून आउटसोर्सिंग पद्धतीने सुरक्षा रक्षक व इतर कर्मचारी पुरवले जातात. याच कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून चिकन मसाला देण्यात आला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सध्या वारकरी संप्रदायातून चिकन मसाल्याच्या भेटवस्तूबाबत संताप व्यक्त केला जात आहे.
रामकृष्ण हरी. मंदिर समितीचे कर्मचारी आणि त्यांचे वेगवेगळे प्रताप, त्या संदर्भात नेमलेले एजन्सी, त्यांचे वेगवेगळे उद्योग हे काही पंढरपूरकरांसाठी आणि संप्रदायासाठी नवीन नाही. भाविकांना मारहाण करणं असेल, एकादशी दिवशी त्या ठिकाणी चपाती भाजी खाणं असेल आणि काल घडलेला प्रकार तो म्हणजे दिवाळीनिमित्त कर्मचाऱ्यांना जे काही अभक्ष्यभक्षणाच्या संदर्भात लागणारा जो काही मसाला आहे त्याचं वाटप असेल, या अनेक गोष्टी आहे की मंदिर समितीच्या संदर्भात नेमलेल्या एजन्सी असतील, त्या कर्मचारी असतील, कारखान्याचे कर्मचारी आणि मंदिर समितीचे कर्मचारी याच्यात काही फरक नाही असं त्यांच्या दृष्टिकोनात नाही. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना, एजन्सीजना, त्या संदर्भातल्या सगळ्या लोकांना, सदस्यांना एक आचारसंहिता असली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका एक सर्वसामान्य वारकरी म्हणून आमची आहे. या आचारसंहिता लागत नसल्याचं कारण म्हणजे ह्या मंदिराचं सरकारीकरणाचा दुष्परिणाम आहे. अशा पद्धतीची आचारसंहिता जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीची अपेक्षा चांगली करणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. त्याच्यामुळे वारकरी म्हणून आमची अपेक्षा आहे, मंदिराच्या संदर्भात जेवढे काही लोक आहेत त्यांच्यासाठी एक आचारसंहिता बनवणं आवश्यक आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने सुरक्षा रक्षकाचा ठेका दिलेल्या बीव्हीजी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी काल दिवाळीचे गिफ्ट म्हणून बीव्हीजी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना चिकन मसाला याचे पाकिट दिलेले आहे. मुळातच हा सबंध वारकरी संप्रदायाचा एक प्रकारे अपमान करण्याचे काम बीव्हीजी कंपनीने केलेले आहे. मुळातच ही बीव्हीजी कंपनी ही नियमबाह्यरित्या चालू आहे, कारण की त्यांना कोणत्याही सुरक्षतेचा अनुभव नसताना आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या सदस्यांनी त्यांना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या सुरक्षेचा ठेका दिलेला आहे. आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष असणारे हबप गहिनीनाथ हौसेकर महाराज हे वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करतात. त्यांनी सुद्धा ह्या बीव्हीजी कंपनीने चिकन मसाल्याचे पाकिट दिल्यानंतर सुद्धा ते गप्प का आहेत? मला तर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य असतील, सहअध्यक्ष असतील किंवा कार्यकारी अधिकारी असतील, हे बीव्हीजी कंपनीला सामील आहेत का याची शंका येते. तर माझी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व कार्यकारी अधिकारी यांना विनंती आहे की सदर बीव्हीजी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी इकडं संबंध वारकरी संप्रदायाचा अपमान केलेला आहे, तर ह्या बीव्हीजी कंपनीचे टेंडर आपण रद्द करावे, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल.